I News.
Baglan तालुक्यातील चौगाव गावानजीक असलेले शिवाई स्टोन क्रेशर बनावट कागदपत्रांच्या आधारावर सुरू झाले. त्याला गावकऱ्यांसह शेतकऱ्यांनी आक्षेप घेऊन आमरण उपोषण सुरू केले होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या एका समितीने स्टोन क्रेशर स्थळावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत पुरावे जमा केलेत. 15 दिवसात समिती जिल्हाधिकाऱ्यांना विस्तृत अहवाल सादर करेल, अशी माहिती तहसीलदार कैलास चावडे यांनी गावकऱ्यांना दिली. चौगाव येथील स्टोन क्रेशर गावानजीक असलेल्या परिसरातील शेतजमीन नापीक होऊ लागली. जवळच शाळा व रहिवास भाग असल्याने येथील विद्यार्थी व नागरिकांचे धूळ व आवाजामुळे स्वास्थ्य बिघडत चालले होते. शिवाय स्टोन क्रेशरच्या मालकांनी परिसरातील शेतकरी व गावातील नागरिकांसह शाळेच्या कोणत्याही परवानग्या न घेता बोगस कागदपत्र तयार करून स्टोन क्रेशर सुरू करण्याची परवानगी मिळवली. त्याविरोधात शेतकरी भाऊसाहेब सोनवणे, देविदास शेवाळे, शंकर शेवाळे, रवींद्र मांडवडे यांनी तहसील कार्यालयासमोर आठवडाभर आमरण उपोषण केले. त्यावेळी तहसीलदार कैलास चावडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली समिती प्रत्यक्ष पाहणी करणार असल्याचे आश्वासन दिले होते. मंगळवार रोजी तहसीलदार, कृषी विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, गौण खनिज विभागाचे अधिकारी, शिक्षण व आरोग्य, ध्वनी प्रदूषण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या एका समितीने प्रत्यक्ष स्थळावर जाऊन पाहणी केली. बनावट कागदपत्रांमध्ये ज्यांची नावे होती त्यांना प्रत्यक्ष भेटून विचारणा केली. सविस्तर व विस्तृत अहवाल तयार करून तो जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला जाईल व त्यावर जिल्हाधिकारी उचित कारवाई करतील, असे आश्वासन तहसीलदार कैलास चावडे यांनी यावेळी दिले. यावेळी उपोषणाला बसलेले शेतकरी, ग्रामस्थांसह शालेय समितीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
न्यायालय ते पाहिल, तिथं आपापली बाजू मांडा, त्यांचा निर्णय जो काही येईल तो आपल्याला बंधनकारक राहील. पण दुसऱ्या बाजूला जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीनं आणि तहसील कार्यालयाच्या वतीनं मी इथं हजर आहे आणि त्या त्या विभागाचे जे एक्सपर्ट अधिकारी ते पण हजर आहे. त्यांनी पाहणी केलेली आहे, ते देखील त्यांचा अहवाल देईल. गरज पडली तर आणखीन काही तुमच्याकडे आम्ही कागदपत्र पण मागू शकतो किंवा तुम्हाला जर वाटलं मोजणी करायची नंतर तर ती मोजणी कोणी करावी, कशी करावी ते पण आम्ही तुम्हाला कळवू.
शासनाने.
हां, ते घेतलेले, त्याच्यावर आता अहवाल सादर होईल, त्याच्यानंतर तुम्हाला कळवलं.
I News.